या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जॉब कार्डच्या संदर्भात संपूर्ण डिटेल A to Z माहिती देणार आहे. म्हणजे तुम्हाला या व्यतिरिक्त दुसरा व्हिडिओ पाहायची आवश्यकता पडली नाही पाहिजे. खास करून या व्हिडिओमध्ये जॉब कार्ड कसे काढावे, म्हणजे जॉब कार्ड काढण्यासाठी कशा पद्धतीने अप्लाय करायचा याबद्दल सांगणार आहे. त्यानंतर जॉब कार्ड तुम्ही ज्यावेळेस अप्लाय करता तर डाउनलोड कसे करायचे आहे याच व्हिडिओमध्ये एक जॉब कार्ड मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवणार आहे. त्यानंतर बघा की जॉब कार्डचे फायदे काय आहेत. आता सर्व फायद्यांमध्ये सर्वात महत्त्वाचा एक फायदा तो म्हणजे की तुम्हाला एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला नरेगाचं जे जॉब कार्ड आहे तर ते जॉब कार्ड अवश्य असतं वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी. परंतु एक गोष्ट तुम्हाला सुरुवातीला सांगतो, घरकुल योजनेसाठी बऱ्याचशा लाभार्थ्यांना आणखी पण जॉब कार्डला अप्लाय करता येत नाही आहे किंवा केला तर त्यांना डाउनलोड करताना अडचण येते. अशा प्रकारचं जॉब कार्ड आहे. इथे प्रायव्हसीसाठी मी काही गोष्टी हाईड केलेल्या आहेत, मात्र तुम्हाला संपूर्ण डिटेल जे आहे इन्फॉर्मेशन याच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. पहिला प्रश्न, जॉब कार्ड कसे काढायचे आहे? सर्वात महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, जॉब कार्ड हे ऑनलाईन पद्धतीने काढता येत नाही, त्यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. म्हणजे ऑफलाईन पद्धतीनेच तुम्हाला अर्ज करता येईल आणि त्या पद्धतीनेच तुम्हाला जॉब कार्ड काढता येईल. म्हणजे ऑनलाईन जर का तुम्ही विचार करत असाल, ऑनलाईन जर तुम्ही विचार करत असाल की ऑनलाईन पद्धतीने मी अर्ज करतो, तर ऑनलाईन अर्ज होणार नाही, ऑफलाईन पद्धतीने होईल. आता मग हा अर्ज तुम्ही कुणाकडे करू शकता? तर साधं सिंपल उत्तर आहे, एकतर ग्रामसेवक किंवा रोजगार सेवक जो असेल तर ग्रामसेवक किंवा ग्राम रोजगार सेवक जे असेल तर त्यांच्याकडे करू शकता. खास करून ग्रामसेवक हा सर्वांनाच माहीत असतो, त्यामुळे ग्रामसेवक हा चांगला पर्याय आहे. त्यांच्याकडे जाऊन तुम्ही जॉब कार्डसाठी अप्लाय करू शकता. एक फॉर्म असेल, तो फॉर्म तुम्हाला ग्रामसेवककडून पण उपलब्ध केला जाईल. त्या फॉर्मवर जी डिटेल माहिती आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे आणि तो फॉर्म ग्रामसेवककडे सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जॉब कार्डसाठी अप्लाय करू शकता. आता दुसरा प्रश्न हा आहे आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांना हा प्रश्न आहे की मग यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागतात, जॉब कार्ड अप्लाय करण्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागतात? नंबर 1, आधार कार्ड लागेल. आधार कार्ड हे तुमच्या घरातील सर्व सदस्यांच्या संदर्भात लागेल. असं का? कारण की तुमच्या जॉब कार्डवर तुमच्या घरातील सर्व सदस्यांचे देखील नावं येतील, त्यामुळे त्यांचे देखील आधार कार्ड असणे अत्यंत गरजेचे आहेत, खास करून ज्यांचं वय 18+ आहे त्यांचे. त्यानंतर बघा, बँक पासबुक. बँक पासबुक म्हणजे काय, तुम्हाला बँक पासबुक द्यायचं नाही तुमचं, त्याची झेरॉक्स द्यायची आहे. त्यानंतर रेशन कार्ड, रेशन कार्डची पण एक झेरॉक्स लागेल तिथे, आणि त्यानंतर फोटो. असे 3 कागदपत्र तुम्हाला असणे अत्यंत गरजेचं आहे. आता येऊयात आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे, जॉब कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे त्या संदर्भात. जॉब कार्ड तुम्ही डायरेक्ट गुगलला सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरला या प्रकारची वेबसाईट दिसेल. बघा, narega.nic.in या प्रकारची वेबसाईट दिसेल. या वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्हाला ऑफिशियल जे आहे वेबसाईट जी आहे ओपन होणार आहे.
बघा, अशा प्रकारचा इंटरफेस आपण त्या ॲप्लिकेशन त्या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर येईल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जो पण तुमचा जिल्हा असेल, आता इथे सर्व जिल्ह्यांची यादी दिलेली आहे बघा, तर तुमचा जो पण काही जिल्हा आहे तर तो तुम्ही तो जिल्हा जो आहे तो निवडू शकता. मग आता आपण एकदा जिल्हा निवडूयात. आता मी इथे रँडमली तुम्हाला एक जिल्ह्यामध्ये एका लाभार्थीचं जे आहे मी तुम्हाला इथे डाउनलोड करून दाखवत आहे जॉब कार्ड. त्यानंतर बघा, जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्हाला ब्लॉक निवडायचा आहे. ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ब्लॉकमध्ये तुम्ही येतात. तर ज्यावेळेस तुम्ही ब्लॉक निवडता तर म्हणजे तुमचा तालुका निवडायचा आहे. आता एका तालुक्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला डायरेक्ट त्या त्या नावावर क्लिक करायचं आहे तरच ते क्लिक होईल, नाहीतर पुढे जाणार नाही बघा. त्यानंतर तुम्हाला तालुका निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं जे काही पंचायत आहे तर ती पंचायत म्हणजे ग्रामपंचायत जी आहे तर त्यांची एक लिस्ट ओपन होईल आणि त्यापैकी तुम्हाला जी काही पंचायत आहे तुमची तर ती पंचायत देखील तुम्हाला निवडायची आहे. मग आता आपण एक पंचायत जी आहे ती आपण आता निवडूयात. आता पंचायत इथे क्लिक केलेली आहे आपण बघा. पंचायत ज्यावेळेस आपण क्लिक केलेली आहे त्यानंतर आपल्याला याच्यातनं स्पष्ट जे आहे अशा प्रकारचा इंटरफेस. पहिल्यांदा आपण काय निवडलं आहे जिल्हा, त्याच्यानंतर काय केलं आहे आपण तालुका, ब्लॉक आणि त्यानंतर आपण पंचायत निवडली आहे म्हणजे तुमच्या गावाचं नाव थोडक्यात. आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि यामध्ये जे काही जॉब कार्ड रजिस्ट्रेशन या बॉक्समधला जो तुम्हाला 3 नंबरचा पर्याय दिसत आहे, job card employment register, job card oblique employment register या पर्यायावर क्लिक करायचं आहे. डायरेक्ट आता तुम्हाला तुमच्या गावातील सदस्यांची जी काही लिस्ट आहे म्हणजे कशाची, नरेगाच्या लाभार्थ्यांची, ती डायरेक्ट तुम्हाला जॉब कार्डच्या नंबरसहित त्यांचे नाव वगैरे तुम्हाला पाहता येईल. मग आता तुमचं नाव कोणतं आहे तुम्ही पहिल्यांदा पहा. मग समजा उदाहरणासाठी तुमचं नाव XYZ जे काय असेल तर त्या नावावर क्लिक नाही करायचं आहे, तुम्हाला त्या जॉब कार्डच्या नंबर जो आहे तर त्या नंबरवर ते क्लिक करायचं आहे. परंतु एक इथे गोष्ट तुम्हाला अवश्य तुम्ही एक लक्षात ठेवायला पाहिजे की जॉब कार्डला अप्लाय केल्याच्या नंतर लगेचच जॉब कार्ड मिळत नाही, कधी कधी 4-5 दिवसाचा कालावधी देखील लागतो, हेही समजून घ्या. कधी कधी होऊ शकतं काही केसमध्ये, पण डाउनलोड लगेचच तुम्ही अप्लाय केला आज आणि आजच मिळेल शक्यता खूप कमी असती, त्यामुळे 4-5 दिवसाचा कालावधी. आता एका व्यक्तीचं मी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला जॉब कार्डच्या नंबरवर क्लिक करून दाखवतो. जॉब कार्डवरच्या नंबरवर क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्ट तुमच्या पुढे जॉब कार्ड जो आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला इथे ओपन झालेलं दिसेल. या जॉब कार्डवर तुमचं नाव, त्यानंतर category, registration date, village, panchayat, block, district, त्यानंतर वेदर BPL family म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन फॅमिली आहे की नाही अशा प्रकारची माहिती, त्यानंतर संपूर्ण नंबर जर असेल तर कोणता तुमचा रेशन कार्डचा जो काही BPL number असेल तो दिसेल, त्यानंतर फॅमिली ID दिसेल म्हणजे तुमचा फोटो, सर्व फॅमिलीचा. त्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशन, तुमच्या घरामध्ये कोणते कोणते सदस्य आहेत ज्यांचं वय 18पेक्षा अधिक आहे, तर त्या सर्व सदस्यांचे नावं पण दिसतील तुम्हाला आणि सर्व सर्व तुम्हाला माहिती. हेच तुम्हाला जॉब कार्ड जे आहे डाउनलोड करायचं आहे आणि याची जी काही एक झेरॉक्स कॉपी आणि सॉफ्ट कॉपी दोन्ही तुमच्याजवळ जर ठेवली तर काही अडचण नाही आहे. जिथे तुम्हाला ज्या योजनेला या जॉब कार्डची गरज पडेल तिथे तुम्ही ही जी काही माहिती आहे या जॉब कार्डच्या संदर्भात तर ती तुम्ही वापरू शकता. कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही.